छत्रपती शिवाजी महाराज की कहो दिल से.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. हर हर सदानंदीचं येडासरीचं ऐ राजा.
आता जरा फोटोग्राफर बसा. आजच्या या आपल्या संवाद मेळाव्याचे अध्यक्ष भागातले आपले ज्येष्ठ सहकारी माननीय प्रकाशजी गोष्टी, ज्यांनी माझ्या आधी विचारवंत केले, मकरंद माधव गोपाळकर, नागेश अक्कलकोटे, राजाभाऊ काकडे, शंकर देवकर, वहीबाई शेख, त्याचबरोबर मयूर थोडे, तरुण सहकारी प्रवीण कारंजकर, उपस्थित सगळे माझ्या वयाचे ज्येष्ठ सहकारी आणि बाकीचे सगळे तरुण मित्रांनो आणि भगिनींनो आणि पत्रकार मित्रांनो, जसं आपण लोकसभेला आपली निवडणुकीची भूमिका ठरवायची म्हणून सगळ्या ज्येष्ठ आणि तरुण सहकाऱ्यांना या ठिकाणी आमंत्रित केलं जातं आणि त्याच्या आधी मी 15-20 दिवस, महिनाभर अनेकांशी फोनवर बोलत होतो आणि कानोसा त्यांचाही घेत होतो. ते माझं मत विचारायचे, मी त्यांना माझं मत सांगायचं, त्यांचं मला सांगायचं आणि अशा चर्चेतून एक वेगळा माहोल तयार झाला.
फोनच्या बाबतीत आमचे कमलाकर पाटील सर म्हणले तर पूर्वी लँडलाईनचा नंबर सुद्धा माझा त्यावेळेस उत्तर बार्शी मतदारसंघ होता, प्रत्येक गावातल्या सहकाऱ्यांना माहीत होता. त्यावेळी पहिला नंबर होता माझा 163, त्याचा झाला परत 363, तर 3263, तर 22 32 63. आणि जेव्हापासून हे आलं त्यावेळेस पासून मी रात्री अपरात्री सुद्धा म्हणजे झोपमोड होती किंवा कुणाची तरी करमणूक होती तेव्हा रुबाब वाढतो, म्हणून त्याचा रुबाब वाढावा म्हणून मी त्याचा फोन उचलत असतो. कारण केव्हा कोणावर काय प्रसंग येईल ते सांगता येत नाही आणि त्याच्यासाठी एक उत्तम साधन आहे. जसं आणीबाणीच्या प्रसंगासाठी उत्तम साधन आहे, तसं अनेकांचं करमणुकीचं पण साधन आहे. आपला दृष्टिकोन कसा त्या पद्धतीने याच्याकडे बघावं लागतं. पण माझी सवय जुनीच आहे. फोन काही वेळेस समजा माणूस आंघोळीला गेला असेल, प्रायव्हेटला गेला, तर मी मिस कॉल बघून परत फोन करत असतो माझ्या नंतरच्या काळात. म्हणजे त्यामुळे मी कुणाच्या टच मध्ये नाही असं नाही. अनेक जण मला 5 वर्ष जरी आपण मधले 2.5 वर्ष होतो सत्तेवर, तर ते आपली सत्ता कोरोनामध्ये सगळ्यांना धीर देण्यात आणि एकमेकाला आधार देण्यात गेले. त्यावेळेस मी रोज 5-25 फोन करायचं, पुढचा कॉलला तर सांगायचं, ते म्हणायचं का केला नाही, मी आहे जिवंत म्हणून केला. आपल्याशिवाय आपलं पण आहे, ज्याला केला ते उचलला याचा अर्थ आहे विश्वास सोडायचा. सगळ्यांनी धीर देण्याचं, औषध उपलब्ध करून देण्याचं काम केलं. आपल्या इथं अनेक ठिकाणी अन्न केंद्र आपल्या सहकार्याने बार्शी शहरात वैराटमध्ये चालू होते.
ते सामाजिक काम करण्याचा पाया म्हणून कैलासवासी यशवंतरावजी चव्हाणांच्या विचारसरणीतून या महाराष्ट्रात निर्माण झाला. आदरणीय कैलासवासी बाळासाहेब ठाकरे सुद्धा म्हणायचे की 80% समाजकारण करा आणि उरलेल्या 20% पुरतं राजकारण. ही अशी नेते मंडळी महाराष्ट्राची जी विचारसरणी आपल्याला दिली, त्याच्यापासून आपण कुणीच कधी फारकत घेतलेली नाही आणि त्याच वाटेवरून आपण सगळे पुढे चाललो. लोकसभेला आपण वर्क फ्रॉम होम बरेच जणांनी केले, घरी बसून काम दाखवणे म्हणते, किंवा ज्याला आपली टांग लावणं म्हणते पैलवान भाषेत, असे काही जणांनी तसा पण प्रयोग करून पाहिला. काही आपल्यासारखे उघड मोकळे आज आलेले ते उघड आहे, सगळेच कशी उघड येऊ शकत नाही. अनेकांना कुठेतरी त्यांचं घोंगडा अडकलेला. मी सुद्धा सांगत असतो, बाबा माझ्याबरोबर उघड येऊ नको, तुझं काय अडकलं असेल तर तुझं नुकसान होऊ नये माझ्यामुळे. अद्याप अडकलेला हात काढून घे, मगच माझ्या मागे उभा राहा. तोपर्यंत जे काही करायचंय ते तुझ्या मनात काय आहे ते कर. आणि या लोकांनी दाखवून दिलं. लोकसभेचा राग हा शेतकऱ्यांचा जसा होता तसा व्यापाऱ्यांचा सुद्धा होता, तसा कामगारांचा होता, तसा शेतमजुरांचा होता, तसाच राग समाजातल्या असा एक जात सांगा, धर्म सांगा की कुणाचा यांच्यावर राग नव्हता आणि आजही नाही, अशी एकही जात धर्म नाही. कारण त्रासच तेवढा दिलाय 10 वर्ष, आणि या 2.5 वर्षात तर त्रासाचा कडकच झाला. आर्थिक बाबतीत असो, सामाजिक बाबतीत असो, घोषणाचा पाऊस त्या ह्या पावसापेक्षा तो करतो. लोकसभा मध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार 31 निवडून आले, 30 आले, एक परत आला.
आणि मग लाडकी बहीण आठवली. तोपर्यंत काय बहिणी सावत्र होत्या का मारक्या होत्या? मग आता लाडक्या झाल्या, त्यावेळेस मारक्या होत्या. बहिणी बहीणच आहे, प्रत्येकाची बहीण लाडकी. आपली संस्कृती तर अशी आहे की आपली सख्खी असो नाहीतर मानलेली असो, मानलेली तर सख्खीपेक्षा जास्त असते. संस्कृती आहे. तिला 1500 रुपये खुश करायला निघाले. लोकांना सगळं माहिती आहे. इकडे 1500 रुपये घ्यायचे, तिला लागणार स्वयंपाकाचं तेल 30 रुपयाने वाढलंय, 700 डबा वाढलाय. कालच एक व्यापारीने जसा हा व्यवसाय ती सांगत होता, इकडे लाडका भाऊजी मारायचा, त्याच्यामुळं थोडंफार 1500 इकडे द्यायचं. बहिणींना बी कळतंय, भाऊजीला बी कळतंय. त्याच्यामुळं सामान्य जनता आता हुशार झाली. स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव केला आपण. इतक्या वर्षानंतर राजकीय आणि सामाजिक दृष्ट्या कोणीही अडाणी राहिलेलं नाही. तरुण पिढी तर त्यांना रोजच्या रोज माझ्या पिढीपेक्षा जास्त माहिती गोळा करायची सवय. त्याच्यामुळं कुणीतरी याला फार मोठं प्रबोधन करावं, शहाणपण शिकवावं असं काही राहिलं. सकाळी कुठलंही चॅनल लावलं तरी महाराज लोकांचं प्रबोधन चालूच असतं. त्यामुळे कुठं देवळात जाऊन ऐकावं असं काही राहिलेलं नाही. अशी सगळी एक ज्याला सामाजिक जाणीव प्रगल्भ करायचं काम इतक्या वर्षात महाराष्ट्रात झालेलं आहे. त्यामुळे लोक आता हुशार झाले. जशी लोकसभेची निवडणूक आपण जिद्दीनं लढलो, तसं ह्या निवडणुकीचं सुद्धा काय करायचं म्हणून तुम्हाला बघायचं. मी काय कुठल्या पक्षाकडे तिकीट मागितलेलं नाही आणि आवर्जून सांगतो, कारण आता ते माझं वय राहिलेलं नाही तिकिटाच्या रांगेत उभं राहायचं.
आता कुठलीही तिकीट ऑनलाईन नाही. त्याच्यामुळं आपण लढलोय उघडपणे महाविकास आघाडी, आणि त्यामुळं जो काही तिन्ही पक्षाचे नेते या महाराष्ट्राच्या निवडणुकीच्या संदर्भात जी जागा वाटपाचा निर्णय घेतील तो आपण सगळे आपल्याला मान्य आहे. कारण त्याच्या पाठीमागे एकच उद्देश की आता हे जुलमी सरकार, सरकार तर मोठा शब्द झाला, कारण सगळ्यात पापी असतात असं नाही, त्यात काही चांगलं काम करणारे पण आहे, कारण त्यांची कुटुंब आहे. पण आपण आपल्या तालुक्यापुरता विचार करू की सत्तेच्या आणि पैशाच्या जोरावर हा भस्मासूर जो झालेला आहे तो गाडल्याशिवाय आता आपल्याला कोणाला घ्यायचा नाही. संपत्ती मिळवण्याचा एक ठराविक मार्ग असतो. कुणाचा उद्योग नाही, कुणाची शेती नाही, कुणाची कारखानदारी नाही, कुणाचा व्यापार नाही, त्याला एक मर्यादा असते. माझं ते माझं, तुझं ते माझं, ही प्रवृत्ती ज्यावेळेस बळावते त्यावेळेस ती कुठेतरी हाणून पाडावी लागते. आणि कुठल्याही जसं माप भरावं लागतं, 100 पाप झाल्यावर श्रीकृष्णाने सुदर्शन सोडलं. विचार करा, हवस वाढलेली आहे. कुठं केव्हा प्रत्येक माणसाला असं वाटतं की कवा रात्री माझा उतारा त्याच्या नावाला होतो काय आहे, अशी परिस्थिती आहे डॉक्टर साहेब. आणि त्या गोष्टीला माणसं कंटाळले. मी काय माझं मोठेपण सांगत नाही, मी पण 8 पंचे 40, 8 निवडणुका लढवल्या. आता ही मॅडम तुम्ही लढवा म्हणलं तर कमी होईल.
कहो दिल से,
तर पण कधी असा विचार आला नाही की आपल्या शेजारी याची एक 5 एकर आहे, इकडे 1 एकर आहे, हे जरा वरबडावं. नरसिंह तात्या देशमुख मास्तर म्हणायचे आपले बाबांचे आमदार, ते मार्केट कमिटीचे पहिले चेअरमन, तिथपासून प्रकाश गुट होते, भागवतराव गिराम होते, मुंडे दादा होते, सर्व हवेली होते. कितीतरी लोकांनी चेअरमन म्हणून काम केलं, अगदी माझ्यापर्यंत. पण आज जे मार्केट यार्डाची अवस्था आणि परिस्थिती आहे, इतकी खालावलेली परिस्थिती या कुणाच्याही कारकिर्दीत कधीच नव्हती, कधीच नव्हती. अहो, या तालुक्याचा शेतमाल तिथं आल्यावर त्याचा मालक तो शेतकरी आहे, त्याच्या विक्रीचं काम आडत्याने करायचं आणि खरेदीदारांनी चढाओढी लावून तो माल खरेदी करायचा. तर या बार्शी तालुक्यात लक्ष्मी फुले ह्याच्या पुढं भावच जाऊ द्यायचा नाही म्हणून जर कोण स्वतःच तिथं पोट भरायला लागला तर बघायचं कोणी कुणाकडे? मुख्य माणूस जर अशा पद्धतीने वागत असेल, आम्ही उद्योगधंदे करून येतो, कुणी आलो नाही, पण लोकांच्या तोंडचा हातचा घास काढून नाही, प्रामाणिकपणे करा ना. मैदानात स्पर्धेच्या उतरा भाव बोलतात. त्याच्यामुळं सगळीकडे मगाशी बसल्यावर तुम्ही सांगितलं की येडशीला डायरेक्ट आता शेतातनं सोयाबीन येडशीला जाते, तिकडं गौडगावला जाते, पलीकडं तुळजापूरला जाते. ही असली परिस्थिती कधीच आपल्यापैकी अनेक जण पदाधिकारी असताना कुठेही अशी बघायला मिळणार नाही. त्यामुळं तुम्ही सगळ्यांनी जिद्दीनं जसं लोकसभेला खचून काम केलं, काही बघितलं नाही, ओमराजा निवडून आलाच पाहिजे असा चंग बांधला आणि प्रामाणिकपणे काम केलं. पाच पाच बोकड्या एका ठिकाणी विरोधकांनी होती, पण आपल्याला एक जण सुद्धा म्हणला नाही की आपल्या बोकडाचं काय असं कुणी विचारलं. उलट मला अभिमान आहे, अनेक गावात म्हणजे जवळजवळ सगळीकडे आपल्या कार्यकर्त्यांनी आपल्या ज्याची ज्याची ताकद आहे त्याच्याकडनं पैसे वर्गणी म्हणजे एकमेकाच अशी गोळा करून ते काम केलं. मग मी सांगितलं होतं, बोकड बोकड काय बोकड, एक दिवसाचं कुणाचं तरी दोन वेळेचं दोन घास खाल्लं झालं तर इथेच जायचं ना. आणि आता देत असले तर का खाऊ नये, हा पण भाग आहे. पण ते आपल्याच पैशाच आहे, लूट आपलीच झालेली आहे. पैशाची प्रलोभन असो नाही तर जेवणावरती असो, तो जो खर्च होणार आहे त्या बार्शी तालुक्याच्या सर्वसामान्य माणसाची लूट केलेली आहे आणि त्या लुटीची लूट करायचा आपल्याला पुरेपूर नैतिक अधिकार आहे. त्याच्यामुळे त्याच्यातही काही मागं पुढे बघायचं कारण नाही. पण आपला उद्देश हे जुलमी वर्तणूक ही कायमची बिमोड करण्यासाठी आणि येणाऱ्या 25 वर्षाच्या पिढीच्या भवितव्यासाठी बार्शी तालुक्यासाठी विधानसभेची निवडणूक महत्वाची आहे. मी 75 आहे, डॉक्टर आणि शहरात पुढे गेलेले आहेत, माझ्या मागण्या असलेले 10-10 वर्षांनी साठीला आलेले आहेत. झालं की आपलं. पण आज जे आपण घालायचं आहे ते आपल्या तरुण पिढीच्या भवितव्यासाठी, तिला एक शिस्त, तिला एक दृष्टिकोन, एक वेगळ्या वाटेनं जाण्याची मार्गदर्शनासाठी या निवडणुकीचं महत्व हा आपल्या सर्वांना माहिती मिळेल. त्या पद्धतीनं सगळ्यांनी आपापल्या परीनं हे झालेलं पाहिजे. अजून चिन्ह मला दुसऱ्या असं म्हणा, आता बदललं चिन्ह आमचे डॉक्टर साहेब नाराज आहेत.
सकाळच्या त्यावेळेच्या भावनामुळं घेतलं. मी काय माझ्या मनाने केलं असं ठीक आहे. असं अनेक वेळा झालं. मी माझ्या मनाने कधी केलं. आता जी आघाडीचं जे धोरण ठरेल त्या पद्धतीने आपल्याला पुढे जायचं. मला कुणी अमकच घ्या तमकच घ्या असं कुणी काही सांगितलेलं नाही. मला विचारणा झाल्यावर मी म्हणलं, तुम्ही एकत्र बसणार आहे, तुम्हाला योग्य वाटेल तो निर्णय घ्या, तो स्वीकारायला आणि त्याप्रमाणे वागायला मी तयार आहे आणि माझे सहकारी सुद्धा त्याच पद्धतीने पुढे जायला तयार आहे. हे वरिष्ठांना मी सांगून टाकलं.
तुम्ही म्हणताल ती तोरण साहेब.
एक कसं आहे, तुतारीला आमच्या घरात ठेवलेलं नाही, पण राजे ऐका ऐका, तुतारीवाले, हातवाले, मशालवाले सगळे तिघ एका ठिकाणी आहेत. त्यांच्या बोलण्यातनं, त्यांच्या चर्चेतनं जे काही आता त्यांचा खर्च चालू आहे, तुतारीवाल्यांना वाटलं मी बरा आहे, मशालवाल्यांना तर मी आहे, मशालीकडेच आहे. उद्या हातवाले म्हणले तुम्ही बाजूला व्हा, दोघं याला हात देऊ, तो हात हातात घ्यायला पण तयार असलं पाहिजे. आता आपला काही चॉईस काय नाही तिथं, आपल्याला चॉईस आपला काही चॉईस नाही. ज्येष्ठ नेत्यांच्या चॉईसवर असं जायचं आपल्याला, अधीर व्हायचं नाही आणि बधीर तर कोणीच होत नाही. त्यामुळं जे होईल ते स्वीकार आपल्याला वाटचाल करायची आणि आपलं उद्दिष्ट एकच आहे की या प्रवृत्तीचा नायनाट झाला. हे न प्रकारे मी शांतता शांतता का म्हणतो, मला राजकारणासाठी कोणाची लेकरं बळी द्यायची नाही.
म्हणून मी शांतता राखा. तर भांडणं करायला सांगा, तिला 2 मिनिटं लागत नाही का? आणि आपले कार्यकर्ते ते आक्रमक आहेत, त्यांना नाही आपण वडला कासरा तर बेभानपणे काय होईल सांगता येत नाही, याची जाणीव मला आहे. आणि म्हणून मी प्रत्येकाला शांततेच्या संयमाच्या मार्गाने जाऊ म्हणून सांगत असतो. भांडणं करायला काही वेळ लागत नाही, त्याचे रिफ्लेक्शन, त्याचे परिणाम परत 10-10 वर्ष कोर्ट कचेऱ्या माणसांना ठराविक तिथे जावं लागतं, करावं लागतं. किसनराव बाबाच्या निवडणुकीत मी प्रचार प्रमुख होतो, ते निवडून आले त्यावेळेस त्याच्या भांडण तंटे झाले बार्शी शहरात, त्याचा कार्यकर्त्यांना त्या भांडणात सापडलेल्या मी वकील म्हणून 5 वर्ष माझ्या खासदारच तिकीट लावून खटले लढवत होतो. हा माझा वैयक्तिक अनुभव आहे. परंतु मी फारसं 6 महिने लक्ष दिलं, परंतु मी गेलो नाही. कारण नसताना आता शिकलेली मुलं आहेत, शिकायला लागलेली मुलं आहेत, त्यांना कुठेतरी संधी असते, त्यावेळेस त्यांच्या पोलीस केसमध्ये त्यांचा रेकॉर्ड खराब निघू नये, नोकरीवर परिणाम होऊ नये, हे सगळे दृष्टिकोन ठेवून आपण काळजी काय करतो म्हणजे काय करतो? तरुण पिढीची काळजी करायची म्हणजे हीच काळजी करायची दिवस आहे. मला सांगता येत नाही का तुझं काय काम नाही ना, काय तुझा धंदा आणि उगाच दारूचा उठता किती वेळ लागतो म्हणा, वेळ लागतो का? आता हातपट्टी कोणी देत नाही हो. ही बघा शांतपणे ही वेळ लागत नाही, बिघडवायला वेळ लागत नसतो, सुधरवायला वेळ लागत नाही, वाईट करायला वेळ लागत नाही, चांगलं करायला वेळ लागतो. एखाद्याला उमेदवाराला पाळायला कष्ट कमी असते, निवडून आणायला जास्त असते. ते कष्ट आता आपल्याला हे घ्यायचे हे सांगण्यासाठी हा सगळ्यांचा तुमचा आमचा संवाद मेळावा म्हणजे तुमच्या मनातला आणि माझ्या मनातला हा सूर एक झाला तर ही गाडी सुराला लागेल, याच्यासाठी या संवाद मेळाव्याचं आयोजन केलं.
तुम्ही आलात, पाऊस असताना अनेक जण भिजत आहे. आमच्या विजय बापू तिथं काठी टेकून अजून खणखणीतपणे आलेला आहे. कुठे आहेत विलासे बापू? बसा बसा. अशा अनेक जण भिजत आलेले काम आहे. अनेकांच्या मागे सोयाबीनची काढणी चालू आहे. तरी सुद्धा एवढ्या संख्येनं सगळे. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आपण मोठ्या उत्साहाने या ठिकाणी आलात. खूप आनंद वाटला की आपणा सगळ्यांच्या मनात जी भावना आहे, उत्स्फूर्तपणा, तो उत्स्फूर्तपणा या विधानसभेच्या मतदानापर्यंत आपण.